तुम्ही मनशांती, आरोग्य, समृद्धी, आनंद, चांगले नातेसंबंध आणि परिपूर्ण जीवनाच्या शोधात आहात का? तुम्हाला ताणतणाव, चिंता, व्याधी, नकारात्मकतेपासून मुक्त व्हायचे आहे का? याचे उत्तर जर हो असेल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. या सर्व समस्यांचे समाधान आहे मार्गदर्शित ध्यान. मार्गदर्शित ध्यान केल्याने तुम्हाला हे सर्व फायदे आणि बरंच काही मिळू शकते. तुमच्या शरीरासाठी, मनासाठी आणि आत्म्यासाठी ध्यानाचे असंख्य फायदे आहेत. नियमित ध्यान केल्यामुळे स्ट्रेस म्हणजेच ताणतणावापासून मुक्ती तर मिळतेच, पण त्याचे इतरही अनेक फायदे आहेत. नमस्कार, माझं नाव अमृता नांगले. मी एक क्लिनिकल हिप्नोथेरपिस्ट व गाइडेड मेडिटेशन म्हणजेच मार्गदर्शित ध्यान याची कोच आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या चॅनलवर आम्ही नियमितपणे मार्गदर्शित ध्यानाचे व स्वयंसूचनांचे व्हिडिओज प्रस्तुत करणार आहोत. चला तर मग मनशांती, सुख आणि समृद्धीच्या वाटेवर जाऊयात ध्यान मार्गाने. दर आठवड्याला एका नवीन विषयावर मार्गदर्शित ध्यानाच्या व्हिडिओजसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.